प्रभागातील सर्व नागरिकांना मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा देतो. मला असं वाटतं की दरवर्षीप्रमाणे आपण दिवाळी आपल्या घरी साजरी करत असतो, त्याचप्रमाणे आपले प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळी माझ्याबरोबर साजरी झाली पाहिजे. या निमित्तानं मी प्रत्येकाच्या घरामध्ये फुल फुलाची पाकळी म्हणून एक साखरेचे भेट आणि एक अभ्यंग स्नानाचं किट प्रत्येक घराघरामध्ये जाऊन मी स्वतः देत असतो. कोणी कशा पद्धतीने किट वाटत असतं त्याचा विषय नाही, पण मी घरामध्ये प्रत्येक जातो की प्रत्येकाचा स्नेहमिलन आपला झालं पाहिजे, प्रत्येकाशी बोलणं झालं पाहिजे आणि त्यामध्ये एक आनंद वेगळा द्विगुणित करता येतो. अशा पद्धतीने गेले 10 वर्ष हा उपक्रम मी राबवतो आहे आणि जवळजवळ 15,000 घरांमध्ये मी स्वतः हाऊस टू हाऊस करून याच्या सगळ्यांना दिलासा देतो. त्याचप्रमाणे सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. इकडे रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
राम ओ फिरोजभाई भाई दिलं ना वरती?
तुमचं दिले वरती विरकर वरती दिले,
वरती दिलं तुमचं.
कोण आहे का वर?
हाय आहे, आजी आहे ना शेजारच्या तुमच्या समोरच्या, त्यांच्याकडे ठेवून.
हा,
ठीक आहे अरुणभाई, तुम्ही घ्या.
मग जरा डबल घ्यायचं नसतं, मग तो रागवल ना.
तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा. येस येस, डबल नाही घ्यायचं बरं. हां पाहुणे.